नमस्कार, मी चंदन गायकवाड पुरंदर एक्सप्रेसमध्ये आपले स्वागत करीत आहे. अठरा पगड बारा बलुतेदार चॅरिटेबल ट्रस्टच्या प्रदेशाध्यक्षपदी राहुल भोंडे तर राज्य सदस्यपदी बाळासाहेब जरांडे. अठरा पगड बारा बलुतेदार सोशल फाउंडेशन चॅरिटेबल ट्रस्टची बैठक सासवड येथील बांधकाम विभागाच्या विश्रांतीगृहात ट्रस्टचे राज्याध्यक्ष आप्पासाहेब भांडवलकर यांच्या अध्यक्षतेखाली नुकतीच संपन्न झाली. यावेळी पुरंदर तालुका महिला उपाध्यक्ष सोनाली दोडके, जेजुरी शहर उपाध्यक्ष अनिल भोंडे, महिला सचिव कविता भोंडे यांची नियुक्ती अठरा पगड बारा बलुतेदार सोशल फाउंडेशन चॅरिटेबल ट्रस्ट महाराष्ट्र राज्याच्या प्रदेशाध्यक्षपदी राहुल जयसिंग भोंडे यांची नियुक्ती करण्यात आली. यावेळी त्यांना नियुक्तीपत्र संस्थापक अध्यक्ष आप्पासाहेब भांडवलकर व महाराष्ट्र राज्य प्रसिद्धी प्रमुख दत्तानाना भोंगळे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले.
जेजुरीमध्ये किंवा बाहेर त्या ठिकाणी पुढच्या महिन्यात आपण दहा पंधरा तारखेला परत एकदा एक मिटिंग घेणार आहोत.
याप्रसंगी उपस्थित सर्व मान्यवरांनी राहुल भोंडे यांच्या निवडीचे स्वागत करत त्यांच्या पुढील सामाजिक वाटचालीस हार्दिक शुभेच्छा दिल्या.
त्या मिटिंगमध्ये काही तुम्ही पंधरा तारखेच्या आसपास एक आपण परत एकदा एक आढावा बैठक या ठिकाणी घेऊयात आणि त्या ठिकाणी
यावेळी संस्थापक सचिव अतुल पवार, सल्लागार मंगेश गायकवाड, खजिनदार इजाज पानसरे, महाराष्ट्र राज्य मार्गदर्शन दिलीप बापू गुरव, पुणे जिल्हा युवक अध्यक्ष समीर मुलानी, महिला प्रदेशाध्यक्षा सुजाता गुरव, पुणे जिल्हा महिला अध्यक्षा सौ राणी भंडलकर, जेजुरी शहर अध्यक्ष सचिन कुंभार, पुरंदर तालुका महिला अध्यक्षा सौ मयुरीताई जरांडे, जेजुरी शहर महिला अध्यक्षा सौ योगिताताई मोरे, जेजुरी शहर उपाध्यक्षा दीपालीताई कुंभार, सासवड शहराध्यक्ष सचिन वडणे, उपाध्यक्ष समीर बागवान, कार्याध्यक्ष महेश दिवेकर, सुमितदादा पवार, सौ रोहिणी खुडे, सौ पूजा दोडके, सौ सपना दोडके, सौ वर्षा साळवे, सौ मीरा सकट, सौ पल्लवी दोडके, सौ रेश्मा दोडके तसेच इतर मान्यवर उपस्थित होते. या नियुक्तीमुळे संस्थेच्या कार्याला नवी दिशा मिळेल असा विश्वास बारा बलुतेदार सोशल फाउंडेशन चॅरिटेबल ट्रस्टचे सल्लागार मंगेश गायकवाड यांनी व्यक्त केला. धन्यवाद.
दादा असेल, राहुल असेल, मी असेल किंवा आप्पा असेल, जजभाई पानसरे असतील, ही जी मंडळी आम्ही चार पाच जण बसून जे संघटनेचं नावपासून सगळं डिस्कस केलं आणि खऱ्या अर्थाने ज्यांनी ही संघटना रजिस्टर करण्यापासून सगळं काम केलं, असे आमचे राहुलजी जयसिंग बोंडे यांच्या आपण या संघटनेच्या प्रदेशाध्यक्षपदी नियुक्त करतोय. आदरणीय आप्पा असतील आणि आदरणीय नाना असतील, नाना भोंगळे यांच्या हस्ते आपण राहुलला या ठिकाणी प्रदेशाध्यक्षपदाची ही खूप मोठी जबाबदारी आहे. या जबाबदारीचे तो खऱ्या अर्थाने पात्र आहे असं मला पण वाटतंय आणि सगळ्यांनाच वाटतंय की तो.